शिक्षक भारतीचे आणि इतरही शिक्षक संघटनेचे प्रमुख नेतागण इथे आलेले आहेत. साथियो, आपल्याला कोणतीही गोष्ट सहजासहजी मिळत नाही आणि खास करून शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचा मुंबई अध्यक्ष आणि महाराष्ट्र शिक्षकेतर महामंडळाचा विभागीय कार्यवाह म्हणून मी आपणासमोर बोलत आहे. आपले अनेक प्रलंबित प्रश्न असतात, आहेत अजूनही, परंतु आपण विनवण्या करणं, निवेदनं देणं इतकं करून भागत नाही. सरकार हे निर्ढावलेलं असतं आणि गेंड्याची कातडी असते. हा प्रकार प्रशासकीय यंत्रणेमध्ये आहे जे आपण ऐकत आहोत. आपण पाहत आहात की समन्वय समितीच्या माध्यमातून अनेक संघटना ते एकत्र आलेल्या आहेत आणि एकीचं बळ फार मोठं असतं. आपण एकटे एकटे लढलो तर आपल्या हाती काही लागत नाही, मात्र आपण एकत्र आलो तर ती ताकद बनते आणि या ताकदीमुळे सरकारला नमावं लागतं. हा अनुभव गेल्या काही वर्षात किंवा गेल्या काही महिन्यांमध्ये आपल्याला आलेला आहे. जास्त काही आपल्या समोर न बोलता मध्यवर्तीतर्फे किंवा समन्वय समितीतर्फे बऱ्याच मागण्या इथे मांडण्यात आलेल्या आहेत. व्हॉट्सअपच्या माध्यमातून, पत्रकाच्या माध्यमातून आपणा सर्वांपर्यंत त्या पोहोचलेल्या सुद्धा आहेत. त्यात आम्ही एक विनंती केली होती महामंडळातर्फे की शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा, आता शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये शिपाई वर्ग, लिपिक वर्ग, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक आणि प्रयोगशाळा परिचर हे सर्व येतात. तर ह्या सगळ्या शिक्षकेतरांमधून शिक्षकेतर कर्मचारी नोकरी करता करता कुठेतरी शिक्षण घेतो, पुढचं आपलं क्वालिफिकेशन वाढवतो, परंतु त्याला पदोन्नती मिळण्यासाठी अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. खास करून शिक्षकेतरांमधून कोणाला शिक्षक पदावर जायचं असेल तर शिक्षण सेवक ही फार मोठी जाचक अट इथे आहे. मोरे सर इथे आहेत, त्यांनी हे मुद्दे घेतलेले आहेत. तरी पण आमची ही मागणी आहे की शिक्षण सेवक हा जो प्रकार आहे निदान कायम स्वरूपामध्ये जो कर्मचारी आहे त्याला लागू नसावा. कोणी बी एड केलेला असेल, बी एड केलेला असेल, एम ए केले, असे अनेक आमचे सहकारी आहेत, त्यांनी आपलं क्वालिफिकेशन वाढवलेलं आहे. तर तो मुद्दा आपल्याला शासनापर्यंत पोहोचवायचा आहे. समन्वय समितीच्या माध्यमातून मी आपणास विनंती करतो. चोवीस वर्षाची आश्वासित प्रगती योजना मिळाली आम्हाला, परंतु आपल्याला काय हातचं राखून देतं शासन. शासकीय कर्मचाऱ्यांना ज्या तारखेपासून ज्या ज्या गोष्टी लागू असतात त्या पटकन आम्हाला मिळत नाही. ही फार मोठी शोकांतिका. जर तुमचे नियम, तुमचे सगळ्या अटी आम्हाला जर लागू असतात तर आम्हाला लाभ मिळवण्यासाठी तुम्ही वाट का बघायला लावता?
आणि अर्ज विनवण्या करून जेव्हा चालत नाही तेव्हा हे निदर्शनं, उपोषणं वगैरे पुढची मार्ग असतात. परंतु मध्यवर्तीला किंवा समन्वय समितीला आमची विनंती आहे की या जे आम्हाला आश्वासित प्रगती योजनेचा जो लाभ आहे, जो शासकीय कर्मचाऱ्यांना ज्या तारखेपासून लागू झालेला आहे त्या तारखेपासून आम्हा लोकांना पण लागू व्हावा. अजून एक महत्वाची आमची एक मागणी आहे ती बक्षी समितीने जी शिफारस केलेली होती त्यानुसार आपल्या पदरात काही पडत नाही. शिफारस केली जाते, सर्व काही होतं, समिती नेमली जाते, परंतु ती तिची अंमलबजावणी कधी होणार? तर त्याची अंमलबजावणी व्हावी, दहा वीस तीस वर्षाचा लाभ आम्हाला मिळावा, ही एक आमची मागणी आहे. आणि अशा अनेक मागण्या आहेत. आजही शिक्षण खात्यामध्ये एकही गोष्ट काहीतरी हल्ल्याशिवाय, काहीतरी चालल्याशिवाय, त्याला गती दिल्याशिवाय होतच नाही. याच्यावर कुठेतरी हे असावा, तो इंटरनल वेगळा विषय आहे. तरी अशा अनेक मागण्यांपैकी आमच्या या मागण्यांचा इथे विचार व्हावा आणि मला खात्री आहे समन्वय समितीच्या माध्यमातून आपली जी ताकद वाढते आहे त्या ताकदीच्या जोरावर नक्कीच आपण आपल्या पदरात या सगळ्या गोष्टी पाडून घेऊ. महामंडळाच्या प्रयत्नामुळे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची बंदी आपण उठवण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. ते यशस्वी जरी झालो, परंतु बंदी जरी उठवली तरी सुद्धा अनेक वेगवेगळ्या शिक्षण विभागामध्ये त्या कार्यालयामार्फत जी कार्यवाही व्हायची असते, म्हणजे शिक्षकेतराची बंदी तर उठवली, परंतु ती पदभरती प्रक्रिया करताना फार दिरंगाई चाललेली. याला प्रचंड गती आली पाहिजे. शासनाचं धोरण आहे, परिपत्रक निघालं, जी आर निघाला, आदेश निघालं, वाटेल ते निघालं. मग तुम्ही हे शिक्षण निरीक्षक कार्यालयामध्ये बसलेले जे अधिकारी आहेत हे भरती प्रक्रिया का लवकर राबवत नाही? अनेक वर्षापासून आमचे शिक्षकेतर कर्मचारी तुटपुंज्या मिळकतीवर काम करतात, त्यांच्या फायली पण सबमिट झालेल्या आहेत, प्रस्ताव पण गेलेले आहेत, परंतु ते भरती प्रक्रिया करत नाहीयेत. ही भरती प्रक्रिया लवकरात लवकर करावी ही पण आमची प्रामुख्याने मागणी आहे. अशा अनेक मागण्या आहेत, अनेक मान्यवर इथे बोलणार आहेत. आपल्यासमोर मी इतकेच विचार ठेवून इथे मी थांबतो. शिक्षकेतर कर्मचारी युनियनचा समन्वय समितीचा
विजय असो, विजय असो.